Welcome.
Welcome, आमच्या घरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आम्ही करणार आहोत हाऊस टूर.
मी वैशाली.
मी Shreya.
तर आम्ही दोघी आमचं घर तुम्हाला आज दाखवतो. आमचं छोटंसं चारशे स्क्वेअर फूटचं घर आहे. तर आम्ही कसं त्या घरामध्ये ॲडजस्टमेंट करून कसं सुटसुटीत आणि सुंदर ठेवलं आहे ते तुम्ही बघा आज. चला welcome.
चला तर जसं जसंच आमचं घर स्टार्ट होईल तेव्हा येईल आमचा हॉल, म्हणजे लिव्हिंग रूम.
हा आहे आमचा हॉल.
लिव्हिंग रूम या साईडला आहे आमचा छोटासा टीपॉयवरनं स्टार्ट होतं. आणि इथे आहे आमचा सोफा. आमचा हा सोफा खूप जास्त चांगला आहे, कारण की इथे आपण हे खोलून सोफा कम बेड बनवू शकतो.
खोलून दाखव ना थोडंसं, खोल.
हे बघा, इथे असं ओपन करून सोफा कम बेड आपण बनवू शकतो ह्याचा. आणि इकडे स्टोरेज सुद्धा दिलेला आहे, हे ओपन करून स्टोरेज सुद्धा आहे आपल्याकडे.
बस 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 बस.
सो आमचा असा टू इन वन सोफा आहे.
तर ही फ्रेम जी आहे ना ती बाबूच्या बिट्टूच्या पहिल्या बड्डेला अनिकेतच्या आणि अक्षय भाऊंच्या सगळ्या मित्रांनी मिळून दिलेली आहे. मस्त बनवली आहे. बड्डेचे सगळे फोटो काढून त्याची मस्त एक कोलाज फ्रेम बनवून दिले. खूप मस्त वाटते, छान वाटतंय. आणि हे घड्याळ जे मला खूप आवडलं म्हणून मी घेतलं. असं म्हणजे डोक्यात होतं की हेच घ्यायचं, तसं मिळालं मला, मस्त वाटतंय. आणि पडदे पडदे आम्ही पण असे चॉईस केले की आपल्या सगळ्या फर्निचरला वगैरे मॅचिंग झाले पाहिजे. सिलिंग पण तसंच आहे, सगळं मॅचिंग मॅचिंग कलर घेतलेला आहे आम्ही. आणि हे आपला महाराजांचा फोटो लावला इकडे, महाराजांचा फ्रेम आहे इकडे मस्तपैकी. आणि हा कर्टन पण तसाच आहे. ह्या वॉलचं सांगशील तू.
हो, ही वॉल आहे आमची, अशी वॉल आहे जी आमचे पेंटर काका आणि मम्मी दोघांनी मिळून बनवलेली आहे. आणि ह्याच्या आधी सुद्धा एक वॉल होती अशीच पर्पल कलरची, असं थोडा वेगळं पॅटर्न होता. तर आता जशी ऑरेंज आहे, ही आमची फोटो वॉल आहे. जो कोण येतो आमच्या घरी तो ह्या वॉलच्या समोर असं इथे उभं राहून फोटो काढतो. आणि इकडे आहे आमचं खूप मोठं शोकेस. आणि
हे पण सगळं जे शोकेस आहे ना ते मी आणि अनिकेत दोघांनी विचार करून करून त्याचं मस्त एक डिझाईन बनवून हे असं करूया तसं करूया असं आम्ही आमच्याच डोक्याने बनवायला लावलंय त्या कार्पेंटरला. इकडे असं सगळं शोपीस ठेवण्यासाठी असं बनवून घेतलं आम्ही व्यवस्थित.
आणि इथे आहे आमची टी व्ही. एल जीची आमची टी व्ही आहे, पाच वर्ष झाले आणि फिट अँड फाईन एकदम टी व्ही, आजकाल कोण बघत नाही. इथे आहे आमचा स्पीकर, बोट एक्सचा स्पीकर आहे आमच्याकडे. आम्ही होम थिएटर सुद्धा लावतो, खूप चांगल्या वाईब्स येतात घरात सकाळ सकाळी देवाची गाणी लावले. आणि शोपीसमध्ये तुम्ही बघाल आमच्या मम्मीला खूप जास्त शोपीस क्रॉकरी खूप आवडतं. इथे असं पे काय आमच्याकडे फ्रेम आहे, आमच्याकडे महाराजांची मूर्ती आहे, फ्लावर पॉट आणि छोटंसं कासव, असे खूप सारे आमच्याकडे शोपीस आणि ट्रॉफीज सुद्धा आहे.
आणि या जे शोकेसचं कॅबिनेट आहे खाली आम्ही स्टोरेजसाठी बनवलंय. म्हणजे इकडे रोजचे यूज करायचे कपडे, आपले काही वस्तू ठेवायचे ड्रॉवर्स, आणि इकडे सेटअप बॉक्ससाठी ओपन ठेवलंय, म्हणजे कसं हवा गेली पाहिजे म्हणून इकडे सेटअप बॉक्स आणि कॅमेऱ्याचं डी व्ही आर वगैरे ठेवण्यासाठी ते ओपन ठेवलेलं आहे. आणि ही आहे आपली सिलिंग.
हा आहे आमच्या घराचा मेन आणि सर्वात जास्त चांगला पार्ट. आमची सेलिंग जी आहे खूपच जास्त सिस्टमॅटिक आहे. लाइटिंग्स आमच्या घरातल्या खूपच जास्त सुंदर आहे. हे अशी एक लाईट आहे आणि ह्या एल ई डी लाईटला आपण रिमोटने कंट्रोल करू शकतो. सो तुम्हाला जर कोणता सो अशी आहे आमची सिलिंग. आणि अजून बघाल तर आमचं घर, जर तुम्हाला बर्थडे पार्टी सेलिब्रेट करायची असेल तर आमचं घर बेस्ट आहे, कारण की हे ट्रान्सफॉर्म होऊ शकतं एक पार्टी रूममध्ये असं, आणि तुम्ही इथे पार्टी करू शकता, मस्त डीजे लावून खूप मस्त पार्टी करू शकता आमच्या घरात.
मस्त.
ट्रान्सफॉर्मिंग हाऊस आहे. आता जाऊया आमच्या घराच्या मॉम्स किचनकडे. हो, not only kitchen, mom's kitchen, कारण हे मम्मीचं किचन आहे. मम्मी खूप हक्क. आमच्याकडे नेम प्लेट सुद्धा आहे, मॉम्स किचन नावाची अशी नेम प्लेट सुद्धा आहे.
तर हे आहे माझं किचन.
मग ह्याचा
छोटंसं आहे पण या छोट्याशा जागेमध्ये सुद्धा आम्ही नीटनेटकं सुंदर ठेवलेलं आहे बघा, व्यवस्थित जिथल्या तिथे सगळं छोटंसं आहे तरी पण असं सगळं म्हणजे छोटं असून पण सगळ्या वस्तू राहिल्या त्याच्यामध्ये, काही बाहेर ठेवायची गरज पडलेली नाहीये. छोटंसं आहे पण छान आहे. तर इकडे मेन आम्ही आमचं देवघर लावलेलं आहे, याच्या खाली फ्रीज ठेवलेलं आहे, म्हणजे आम्ही ओट्याच्या बाजूला फ्रीजला जागा ठेवली, त्याच्यावरती देवघर असं ॲडजस्टमेंट करूनच फर्निचर बनवलेलं आहे. आणि हा आहे माझा प्लॅटफॉर्म किचनचा. आणि हे सगळे कॅबिनेट बनवून घेतलेले की सगळ्या वस्तू आतमध्ये राहतील. इकडे खाली पण ट्रॉली सगळं कॅबिनेट लावलेलं आहे, म्हणजे सगळ्या वस्तू आतमध्ये राहिल्या की आपल्याला म्हणजे कसं स्पेस मिळते थोडीशी. किचन छोटं असल्यामुळे स्पेस जास्त पाहिजे म्हणून हे सगळं स्टोरेजसाठी बनवून घेतलेलं आहे.
आमच्या मम्मीचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन किचन इतकं जास्त आहे की त्याचं रेनोव्हेशन तीनदा केलेलं आहे. पहिले सिंगल प्लॅटफॉर्म होता, मग डबल प्लॅटफॉर्म करवला, मग तो दोन्ही प्लॅटफॉर्म तोडून ब्लॅक प्लॅटफॉर्म करवला आहे मम्मीने. आणि कॅबिनेट सुद्धा सेकंड टाइमला जेव्हा डबल प्लॅटफॉर्म केलं तेव्हा सगळे कॅबिनेट्स, आणि थर्ड टाइम रेनोव्हेशन केलं ब्लॅक करताना तेव्हा हे ट्रॉली आमची जी बसवलेली आहे. असं तीनदा रेनोव्हेशन केलं आहे. मम्मीला आमच्या बार बार किचन चेंज करायला आवडतं आणि किचनकडे खूप जास्त मम्मी आमची बिझी असते.
इकडे असे दोन मी मार्बल्सचे डब्बे सुद्धा लावलेले आहेत, कारण म्हणजे आपले कसे डब्बे वगैरे ठेवायला लागतं, आपल्याला सगळं सामान लागतं नेहमी नेहमीचं, ते ठेवण्यासाठी केलेलं आहे छान. आणि आता बाकी सगळं इथं सगळं व्यवस्थित आतमध्ये राहिलेलं आहे. एक दिवशी मी अशी स्पेशल किचन टूर करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. इकडे एक टाकी भरून ठेवली मी पाण्याची, त्याच्यावरती हे मस्तपैकी आपला जो भांडी घासण्याची भांडी घासून झालेली असतात रोजची ठेवायची, त्याचा ट्रे ठेवलेला आहे. हा एक टेबल आहे जो आम्ही आधी हॉलमध्ये ठेवला होता, कारण फिश टँक होता म्हणून. पण फिश टँक आता आमचा म्हणजे फिश मेले, मग आता आम्ही फिश टँक काढून टाकलं, मग हे कपाट इकडे आणलं. आता याच्यावरती मी हे पॅन्टच्या पाण्याचे बॉटल्स, हे काही आपले पिझ्झा वगैरे सँडविच बनवायचे मसाले असं जवळच ठेवते की सकाळ सकाळ टिफिन बाबूला बनवायचं असतो, बिट्टूला पिझ्झा लागतो टिफिनमध्ये, मग मला असं पटकन घेता आलं पाहिजे म्हणून मी वरच्यावर ठेवलेलं आहे. तर हे असं छोटंसं माझं किचन आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. छोट्याशा किचनमध्ये माझ्या सगळं ॲडजस्ट होते, मी पण होते मस्तपैकी. कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. आणि हे दाखवायचं राहिलंच, हे इकडे जेव्हा स्लायडिंगचं आहे ना, मी म्हणजे हे ॲडजस्टमेंट बसवलं तेव्हा ही जागा राहिली खाली, तर त्याच्यामध्ये मी असे हे काचा लावून घेतल्या आणि त्याचे असे मस्त हे कप्पे बनवून घेतले सगळे सगळे काचेची क्रॉकरी ठेवण्यासाठी. मस्त वाटते, मला आवडलं स्पेशल हे, हे छान वाटतं हे.
मम्मीला आमच्या क्रॉकरीची खूप जास्त आवड आहे.
हो
इकडे वरती बघा, खूप जास्त क्रॉकरी आमच्याकडे. जेव्हा मम्मी किचन टूर करेल तेव्हा सगळं दाखवेल. खूप सुंदर क्रॉकरी तुम्हाला आमच्या घरात बघायला भेटेल, कारण मम्मीचं कलेक्शन आहे ते सगळं.
हो. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर हा आमचा कपडे सुकत घालायचा स्टँड आहे, तो बघा असा मुव्हेबल आहे, खाली येतो, असं खाली घ्यायचा, कपडे सुकत घालायचे, परत ती रशी खेचायची आणि इकडे असं अशी इथे बांधून ठेवायची. कपडे सुकत घालायला स्टूलवर चढायची झंझटच नाही. चला आता पुढे जाऊया. इकडे आहे आमचं वॉशरूम, इकडे आहे बाथरूम, हे आहे बेसिंग.
हे बेसिंग सुद्धा आमच्या मम्मीने तीनदा चेंज करवलंय. पहिले व्हाईट होतं, मग मस्त ग्लास मार्बल होतं, मस्त ग्लासवालं होतं, खूप सुंदर, ते सुद्धा त्यांनी चेंज केलं होतं. हे वाला आले, होप सो हे चेंज नाही होणार.
इथे आम्ही स्टोरेज बनवलेला आहे वरती, म्हणजे आतमध्ये इन्व्हर्टर, पाण्याची टाकी वगैरे ठेवलेली आहे. तर हे वॉशरूमच्या वरती असं स्टोरेज बनवलेलं आहे. आणि इकडे पण पी व्ही सी करून मस्त लाईट्स लावलेली आहे. बघा ही लाईट्स पण कशी आहे.
आणि इकडे आहे आमचं बाथरूम. बाथरूम मधले जे टाईल्स आहेत इथे या, खूप सुंदर बाथरूम. इथे आमचं गिझर आहे, शॉवर, आणि इथे आमचं मिक्सर आहे, वेगवेगळे पाणी यायला. आणि इकडे बघा टाईल्स जे आहेत आमचे खूपच जास्त क्रिएटिव्ह आहेत, खूप मस्त मम्मीनी स्पेशली सिलेक्ट केलेले आहेत. खूप मस्त कॉम्बिनेशन आहे आमच्या टाईल्सचं. तर हे आमचं असं बाथरूम आणि असेच सेम टाईल्स आमच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आहेत.
मग आता आपण बघूया बेडरूम. <laughs> ही बघा आधीच आतमध्ये येऊन बसलेली आहे.
तर हा आहे आमचा बेडरूम.
हा आहे आमचा बेडरूम.
तर आमच्या बेडरूम मध्ये खूप मस्त आमचं स्पेशल पार्ट आहे आमच्या मम्मी पप्पांची पेंटिंग, सॉरी आमच्या मम्मी पप्पांची फ्रेम आहे, खूप सुंदरच मस्त फोटो आहे. हा अक्षय काकांच्या लग्नातला फोटो आहे आणि ह्याला मस्त लाईट सुद्धा लावली आहे. आणि इकडे आहे आमची एसी आणि कर्टन्स, इथे पण मॅचिंग कर्टन्स. आमची ही जी रेड वॉल आहे ही पण पेंटर काका आणि मम्मी दोघांनी सोबत मिळून हा पॅटर्न बनवला आहे आणि असेच कर्टन आम्ही लावले आहेत. आणि इकडे आहे आमचं टीव्ही, हा सॅन्सोईचा टीव्ही थोडं वेगळं, तर तुम्हाला मम्मी सांगेल तिकडे काय आहे ते.
तर हे आमचं कपाट आहे, हे पण पिंक आणि ब्लॅक घेतलं, थोडंसं मॅचिंग वाटलं पाहिजे असं म्हणून मॅचिंगच घेतलेलं आहे. मस्त मोठं कपाट आहे डबल डोअरचं, सगळ्यांचे कपडे छान बसतात. आणि हा बेड पण डबलचा आहे. आता तुम्ही बघा एवढ्या छोट्याशा बेडरूममध्ये मस्त सगळं बसवलेलं आहे व्यवस्थित आणि थोडी स्पेस पण उरलेली आहे. सपोज कोणी पाहुणे आले तर एक दोन लोक झोपू शकतात असं. आणि हा स्टडी टेबल बनवलेला आहे, असं तो ओपन होतो.
असं इकडे चेअर ठेवून अभ्यास करू शकतो. प्रेस वगैरे करायचे असेल तर प्रेस करू शकतो, नाश्ता वगैरे करायचा असेल तर नाश्ता करू शकतो.
कपडे.
त्याच्यामुळे हा असा फोल्डिंगचा बनवलेला आहे, म्हणजे कसं आपल्या छोट्याशा बेडरूममध्ये त्याला ॲडजस्ट करायचं होतं म्हणून फोल्डिंगचा बनवलेला आहे आम्ही. आणि हा जो बेडरूमचा दरवाजा आहे ना, त्याचं जे सनमाईक आहे ना, ते मी किचनचं जे फर्निचर करताना उरलं होतं ना सनमाईक, त्याच्यातून डिझाईन केलं आहे मी. कशाला वेस्ट करा म्हणलं, तुकडे तुकडे होते तर एक इकडे इकडे असं ॲडजस्ट करून मी डिझाईन केलं त्याचं आणि लावून टाकलं वेस्ट होण्यापेक्षा. तर तुम्हाला कसा वाटला हा आमचा छोटासा बेडरूम? या छोट्याशा जागेमध्ये आम्ही सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली, इकडे एक छोटासा स्टूल पण ठेवलाय मी, त्याच्यावरती माझ्या बाबूच्या कपड्यांची बास्केट ठेवली आहे मी. आणि इकडे ना छोटे छोटे हे लाईट्स पण लावलेत जे असे चेंज होतात, ते पण दाखवायचं राहिलं, सॉरी. असं छान कलर कलरफुल लावलेत ते मस्त. तर मस्त आहे ना आमचा छोटासा बेडरूम, आम्ही कसं मस्त सगळं ॲडजस्ट केलंय. इकडे पाठीमागे दरवाजाच्या मी एक अँगर लावलाय, त्याच्यावरती सगळे मस्तपैकी आपले जे वापरलेले कपडे असतात जे आपण एक दोन दिवसात धुवायला टाकत असतो ते लटकवण्यासाठी मी केलेलं आहे. छोट्याशा बेडरूममध्ये सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं सुंदर घर?
सांगा तुम्ही कॉमेंट्समध्ये की तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले, आमचा हाऊस टूर कसं वाटला. Let me know in the comments. आणि ह्या व्हिडिओला आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही मिळतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मला नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय बाय.